आणि मग सगळे ते सगळे एकट्या बाईवर कुत्र्यासारख्या तुटून पडले गाढव.
बघा ना हो.
बरं झालं मी शहाणा माणूस येत होतो.
तू बी आमनाच भाऊ हो खबर.
ऐक रे, तुम्हाला काढून पस्तावा झालाय गावाच्या बाहेर, गावाच्या बाहेर रे दादा हो.
हा.
मी बोलतो आता त्या बाईसोबत, कोणी वत वत करू नका म्हणजे झालं.
वच वच जाऊ दे रे, इकडे बरं पच पच व्हायची वेळ आली.
मग रे चिखला तू बाय, चिखला तू बाय, तू पत पत करायला सांग का बघ कसं वजनात बोलावं लागतं ते.
भाऊ पहिले बकऱ्या चारायचं का रे?
हा? बकऱ्या चारा. तुला बकऱ्या चारणार दिसतो का मी? खरे गाढवा. हा?
गधड्या.
यो नमस्कार बाई.
नाही.
हा नमस्कार नाही. हा राम राम.
नाही.
हा? राम राम मी नाही. अहो बाई, आम्ही बाहेर गावचे माणसं आहे.
नाही.
नाही तर राहिलं माझं काय आणलं एवढं होय तिकडं.
अरे गणेश कुमार, तुझं पडलं नाही रे वजन वजन.
काय रे? हा तुझं चांगलं पाडा वजन पडल का दोन चार किलो?
नाही छटाक बी पडलं तर लय झालं. बघ आता. नमस्कार बाई.
नाही.
आम्हाला बी नाही नमस्कार नाही म्हणती ती. राम राम.
नाही.
राम राम बी नाही. सलाम अलैकुम.
नाही.
आलेकुम बी नाही, पलिकुम बी नाही. राहिलो आपलं काय
अरे ते बाई माणसाला कसं बोलावं लागतं, काय बोलावं लागतं, काही कळतं का तुम्हाला? तुम्हा दोघा भावांना नाही रे, तुम्हा दोघा भावांना नाही रे.
आम्हाला आहे रे, पण तुला दिसत नाही.
काय रे? डोकं नाही.
डोकं नाही आणि मग केसा कशावर आहे?
हा, त्याच्यात भेजा आहे, भेजा.
भेजा तळून खाडाव.
खाल्ला खाल्ला खा खाल्ला होता, खाल्ला
हे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा तुम्ही आता
हा
हा तू कसा बोलतो ते पाहू का आम्ही?
माझ्याकडे बघा. हा.
हो बोललो रे.
होय.
हा, लगेच लगेच लगेच. अहो नमस्कार.
नाही.
निघ रे ओ लोसण्या निघ.
ए पंकज, अरे काही जरी बोललं तर ती बाई भसदिशी नाहीच म्हणती.
हाव ना.
आणि नाही ना काही पर्याय का?
नाही ना.
नाही ना.
अरे पण, अं, मला काय म्हणायचं नाही ना, काही पर्याय नाही आहे ना.
हा नाही ना.
मग आपल्याकडे एक मुळी आहे.
नाही नाही, चला घरी.
अ, नाही रे भाऊ, अरे असं काय करतो, पटकन बोलत जाय ना. असं काय करतो, माझ्या जवळ एक मुळी आहे.
बर.
त्या मुळीचा वापर करतो आणि बाईला बरोबर बोलतीच करतो.
हा तसंच कर तू.
हा.
तुझी जी मुळी आहे ना, ती मुळी चांगली अशी दगडावर घसड.
हा. हा?
हा तिला पाच आणि तिला बोलकीच कर.
हा हा.
आणि ते बी नाही जमलं तर तुझी जी मुळी आहे ना ती ती मुळी अशी एका दगडावर ठेव, दुसऱ्या दगडाने तिला अशी बारीक ठेसून काढ, तिचा रस काढ, तिला पाजन तिला बोलकीच कर.
हा. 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 ए, मुळीचा शेंडा कामातून जाईन ना. असं काय बघ आता. नमस्कार बाई.
नाही.
मुळी मुळी.
मुळी आता बघ.